450 रुपयाला जोडीमध्ये.
असो, 450 रुपयाला जोडी.
450 रुपयाला जोडीमध्ये काढ.
काय 1500ला जोडी? लग्न सराई अगदी धूमधडाक्यात होणार आहे.
रुपयाला जोडीमध्ये.
1500ला जोडी. वा, सुंदर साडी आहे. कलर रेंज खूप सुरेख आहे. सेल्फ 1050ला. आज आपण द्वारकादास शामकुमार पुणे सातारा रोड धनकवडी येथे आलेलो आहोत के के मार्केटमध्ये आणि 20 एप्रिलपर्यंत आता आपली ऑफर वाढवलेली आहे. सुंदर साड्यांचं कलेक्शन घेऊन आलो तर व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
द्वारकादास शामकुमार के के मार्केट प्राथमिक एकदा आपलं स्वागत आहे. मागे आपण गुढीपाडवा सेल महोत्सव म्हणजे 31 मार्च परत केले होते. एवढे व्हिडिओचे वगैरे इंस्टाग्रामचे एवढे आपले डिमांड आले होते की नगरवरून सातारा इंदापूरवरून गिरी घ्यायला लागले होते. अजून त्याच्या स्पेशलसाठी आम्ही पार्सल पॅकिंग बंदोबस्त केलेला आहे. अजून भरपूर भरपूर गिरीची डिमांड होती की सेल थोडा वाढवा वाढवा, मी येणार म्हणे. आपल्या म्हणजे मेमध्ये लग्न आहे, एप्रिलमध्ये लग्न आहे, त्यामुळे मी आता गुढीपाडवा सेल महोत्सवाचं 20 एप्रिलपर्यंत तारीख केलेली आहे.
वा, मस्त.
20 एप्रिलपर्यंत 450 रुपयाला जोडीमध्ये.
450 रुपये जोडी.
450 रुपये जोडीमध्ये म्हणजे 225ला तुम्हाला साडी लिलन बसते बघा, डिजिटल लिलनमध्ये
वा, एकदम छान आहे देण्या घेण्यासाठी.
अजून ह्याच्यात कलर डिझाईन वगैरे भरपूर भेटणार आहे तुम्हाला. हे सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवलं मी. हे बघा, एक सिमर ब्रासोमध्ये, हे सिमर ब्रासोमध्ये एकदम कापड मऊ आहे, कॅटलॉग पीसमध्ये. हे पण मार्केटमध्ये 350 रुपये सिंगल प्राईज आहे. आपल्याकडे बसतात स्पेशल ऑफरमध्ये चार एकदम brasso catalogue piece,
वा
single retail price 450 रुपयाला आहे. हे पण स्पेशल ऑफरमध्ये 450 रुपयाला जोडीमध्ये.
वा, 450 रुपये जोडी.
450 रुपयाला जोडीमध्ये,
खूप छान कलर आहेत. 450 रुपये जोडीमध्ये.
450 रुपयाला जोडी,
ब्रासो 450 रुपयाला जोडी. खूप सुंदर
450 रुपयाला जोडी बघा.
कलर व्हेरिएशन डिझाईन्स भरपूर मिळणार आहेत.
हा बघा, हे बघा, हे बघा ब्रासोमध्ये, ब्रासो कॅटलॉगमध्ये हे सिंगल प्राइस मार्केटमध्ये 450 रुपये, आता स्पेशल ऑफरमध्ये 450 रुपयाला जोडीमध्ये काढले तुम्हाला. हे सॅम्पल पीससाठी तुम्हाला मी 4-5 पॅटर्न दाखवलेले आहे. अजून भरपूर डिझाईन कलर भेटणार आहे याच्यात. हे बघा, आणि ह्या साडीला आपण द्वारकादास शामकुमारची प्रत्येक बस्त्याला आम्ही कॅरीबॅग देणार आहे. आता कॅरीबॅग मार्केटमध्ये 10 रुपये आपण कॅरीबॅग देणार आहे बस्त्यासोबत. प्रत्येक साडीला कॅरीबॅग भेटणार आहे. तुम्ही wholesale मध्ये कुठे गेले तुम्हाला कॅरीबॅग नाही सुद्धा भेटणार आहे. आपण साडीला कॅरीबॅग देणार आहे.
वा,
हे बघा, catalogue piece with box pattern sari बघा तुम्ही, एकदम असं 400 450 रुपये साडी आहे. आपले नातेवाईक लग्नासाठी सगळे पाहुणे खुश होऊन जाईल. बघा किती भारी साडी आणले, कॅटलॉग पीस फक्त 450 रुपयाला जोडी,
450 रुपयाला जोडी विथ बॉक्स पॅकिंग मध्ये.
450 रुपये विथ बॉक्स पॅटर्न बघा.
गिफ्ट देण्यासाठी पण एकदम सोयीस्कर जाईल आणि सूत पण एकदम चांगला आहे. लेस बॉर्डर दिलेली आहे. एकदम सुरेख व्हरायटी आहे. कलर व्हेरिएशन्स आणि डिझाईन्स आपल्याकडे भरपूर असणार आहेत.
आता हे बघा डिजिटल इटालियन मध्ये कापड बघा, एकदम प्युअर इटालियन.
ओ,
550 रुपयाची साडी मार्केटमध्ये, आपल्याकडे फक्त 500 रुपयाला जोडीमध्ये
500 रुपयाला जोडी, इटालियन डिजिटल. वा, मस्त मस्त.
विथ पाऊच बघा.
डिझाईन्स आपल्याकडे बघा भरपूर असणार आहे. कलर रेंज छान आहे. सुंदर पॅटर्न घेऊन आलेलो आहोत आणि प्रत्येक साडीसोबत तुम्हाला प्रत्येक पॅकेज सोबत तुम्हाला खास कॅरी बॅग येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला बस्ता देणं अगदी सोयीस्कर जाईल. वाव,
एकदम सुशील कापड आहे, मऊ कापड आहे, एकदम
सुंदर.
सुंदर with box pattern catalogue piece आहे. ही मार्केट प्राइस 500 550, आपल्याकडे फक्त 550 रुपयाला जोडीमध्ये. म्हणजे हा स्पेशल लग्न बस्तासाठी द्यायला घ्यायला 550 रुपयाला जोडी ठेवलेला आहे फक्त.
550 रुपये जोडी. वा, भरपूर पॅटर्न तुम्हाला इथं अवेलेबल राहणार आहेत. खूप सुरेख व्हरायटी असणार आहे. फक्त 550 रुपयाला जोडी विथ बॉक्स पॅकिंग.
हे बघा, मार्केटचा हिट पॅटर्न डोला सिल्क, हे एकदम मऊ कापड आहे बघा.
वाव,
डेली तुम्हाला दुसऱ्या दुकानामध्ये डोला 650 रुपयामध्ये भेटणार, 300 350 भेटणार, पण हे क्वालिटी नाही भेटणार तुम्हाला. हे एकदम मऊ कापडमध्ये आहे. हे फक्त 600 रुपयाला जोडीमध्ये, 600 रुपयाला बघा.
600 रुपयाला जोडी. डिझाईन्स वा, डिझाईन्स कलर बघा, वा, एकदमच सुरेख. भरपूर कलर आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत.
आता मानपानाच्या बस्त्यासाठी आपले सॅम्पल झाले. आता मी तुमच्यासाठी आणले स्पेशल काठपदरमध्ये पैठणीमध्ये बघा, बुट्टा स्टाईल एकदम पैठणी. साडीची फिनिशिंग बघा. तुम्ही फोटो काढून मार्केटमध्ये ट्राय करा, हे तुम्हाला 550 600 रुपयाला भेटणार आहे. आपल्याकडे स्पेशल 800 रुपयाला जोडीमध्ये, 800 रुपयाला जोडी.
800 रुपयाला जोडी.
पैठणी सुद्धा बॉर्डर आहे बघा एकदम.
वा,
आणि कलर व्हेरिएशन बघा, किती कलर आहे. कलर व्हेरिएशन बघा, एक तर एक कलर बघा.
इतके सुंदर कलर आहेत बघा आणि फक्त फक्त 800 रुपये जोडी, ती पण काठपदर साडी,
नथ पैठणी, नथ पैठणी आपल्या गिऱ्हाईकाची डिमांड होते नथ पैठणी कमी रेटमध्ये सॅम्पल घेऊन ये.
नथ पैठणी,
हे बघा, तुमच्यासाठी आणलंय बघा नथ पैठणी, एकदम मीनाकारी पल्लू आहे. मार्केट प्राइस 1050 आहे, आपल्याकडे फक्त 590 रुपयाला,
590 रुपयाला.
590 रुपयाला बघा.
सिंगल ना सर?
सिंगल सिंगल.
590 रुपयाला सिंगल. सुंदर कलर, वा. आणि चापून बसणार साडी, दिसायला सुंदर आहे आणि पूर्ण बघा असं मीनाकारी पल्लू येणार आहे. कलर व्हेरिएशन्स तुमच्या समोर आहेत.
हे बघा, एकदम स्पेशल कॉटन मध्ये पॅटर्न आहे. फिनिशिंग बघा साडीची बघा.
वा
हे सिंगल सिंगल भेटणार आहे आपल्याला. हे मार्केटमध्ये 1250 1300 रुपये तुम्हाला साडी भेटणार आहे. प्युअर कॉटन मध्ये मीनाकारी पल्लू आहे, मीनाकारी पल्लू आहे, पॅटर्न येणार आहे सगळे. आणि कलर वगैरे बघा तुम्ही, अजून डिझाईन भरपूर येणार आहे त्यात.
वा,
एकदम न्यू डिझाईन आहे, हे डिझाईन आहे सगळे. हा बघा, प्राइस बघा तुम्ही मॅडम, 1200 रुपयाची आहे, 730 रुपयाला स्पेशल ऑफर मध्ये बघा,
कलर व्हेरिएशन्स एकदम सुरेख आहेत. 630 रुपयाला.
730 रुपयाला फक्त.
आता आपण सिंगल साडी बघतोय 630 रुपयाला. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स वेगवेगळ्या मिळणार आहे. कलर सगळे आईस्क्रीम कलर आहेत, सुंदर दिसणार आणि कॉटन बेस आहे, चापून बसणारी साडी असणार आहे.
हा, हे Salem silk.
Salem silk.
Salem silk मध्ये बघा.
वाव.
पल्लू बघा किती भारी आहे एकदम. सेलम सिल्क मार्केटमध्ये 1400, 1500, 2000 रुपये रेट आहे. आम्ही एकदम आपले स्वतःचे मॅन्युफॅक्चर आहे म्हणून ते रेटमध्ये कमी काढलेले आहे. फक्त ही 1300 रुपयाला जोडीमध्ये भेटणार आहे.
आणि याला ब्लाऊज ब्रॉकेट.
ब्लाऊज बघा किती छान आहे एकदम ब्रोकेटचं ब्लाऊज बघा.
ब्रॉकेटचं ब्लाऊज.
हा.
कलर्स बघा, डिझाईन्स बघा, एकदम सुरेख. प्युअर सिल्कला जे कलर येतात ते आहेत.
हा,
आणि रेंज काय असणार आहे सर याची?
फक्त 650 रुपयाला.
फक्त 650 रुपयाला. इतकी स्वस्त आणि मस्त साडी मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये.
650.
फक्त 650 ला सेलम सिल्क. एकदम सुरेख डिझाईन आहे.
पॅटर्न बघा एकदम. आता ही मार्केटमध्ये लॉन्चच नाही झाले पॅटर्न. फक्त आपल्याकडे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांच मध्ये बघा पॅटर्न.
वाव.
एकदम भारी बघा.
यावर हत्ती आहेत आणि सुंदर कॉम्बिनेशन दिलेले आहेत बघा.
हा, आणि कलर सुद्धा बघा तुम्ही.
सेल्फ मध्ये साडी आहे प्युअर सिल्कला जे डिझाईन्स आहेत, सेल्फ मध्ये साडी आहे प्युअर सिल्क मध्ये जे सूत येतं त्या पॅटर्न मध्ये सूत आहे. कलर व्हेरिएशन छान आहे, फिरते कलर आहेत बघा. रेंज काय असणार आहे सर?
हे 1500 रुपयाची आपल्या जोडी ऑफर मध्ये तुम्हाला ही दोन साड्या भेटणार आहे 1500 रुपयाला जोडीमध्ये.
1500 रुपयाला जोडी आहे बघा.
एकदम कलावंती सिल्क.
वाव,
कलावंती सिल्क मध्ये आलं बघा, एकदम भारी
सुंदर.
साडी बघा तुम्ही.
वाव, एकदम सुरेख आहे बघा.
असली साडी उघडली ना असं वाटतं की 2000 रुपयाची साडी.
आणि प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त
हा, फक्त आणि फक्त 790 रुपये.
वा 7,
मॅडम सोबत तुम्ही पण शॉकमध्ये झाला की कमी कमी 1500 2000 रुपये साडी आहे.
बरोबर ना.
हा.
एकदम सुरेख कलर रेंज बघा किती सुरेख दिलेले आहेत.
हा.
लग्न सराईसाठी खास व्हेरिएशन्स आलेले आहेत बघा आपल्याकडे. फक्त आणि फक्त 790ची साडी आपण तुमच्याकडे घेऊन आलेलो आहोत, विथ भरपल्लू, विथ टेसल्स आणि कलर व्हेरिएशन्स भरपूर.
90 रुपये. त्यांना घेऊन आले मी बघा कलांजली पैठणी. कलांजली पैठणी मार्केटनं 2000 रुपयाला भेटते. आपल्याकडे ग्राहकाची डिमांड होती, कमी रेटमध्ये आपल्या कलांजली घेऊ बघा. हे फक्त 1500 रुपयाला जोडीमध्ये.
काय 1500 ला जोडी? वाव, एकदम सुरेख साडी आहे, 1500 ला जोडी.
1500ला जोडी बघा. 1500ला जोडी बघा.
कलांजली पैठणी 1500 ला जोडी. कलर व्हेरिएशन्स बघा.
बघा,
पैठणी काठाची कलांजली पैठणी घेऊन आलेली आहे 1500 ला जोडी. लग्न सराई अगदी धुमधडाक्यात होणार आहे. कोणाचा बस्ता भरायचा असेल तर नक्की के के मार्केटला या. आपले तर 20 एप्रिल पर्यंत ही ऑफर चालू ठेवलेली आहे खास बस्त्यासाठी.
ही पटोला सिल्क मध्ये एकदम आपल्याकडे सध्या 500 पीस अवेलेबल आहे आता. एकदम कमी फायद्यामध्ये, एकदम फायद्यामध्ये आलेलं. आधी ह्याची आम्ही परचेस सेलिंग रेट होती 2000 रुपये, 1800 2000 रुपये. आता फक्त 890 रुपयाला.
890 रुपयाला. वा, पटोला पैठणी.
890 रुपयाला पटोलामध्ये बघा. पटोला सिल्क मध्ये, पटोला पैठणीमध्ये बघा एकदम रनिंग बॉर्डर येणार प्रत्येक साडीची.
वाव,
हा बघा, फक्त 890 रुपये.
खूप सुरेख.
एकदम लिमिटेड स्टॉक आहे.
890 मध्ये बघा सुंदर पैठणी काठाची पटोला आलेली आहे. भर पल्लू साडी आहे. पूर्ण पल्लूला पण तुम्हाला सुंदर असं बघा पैठणी दिलेली आहे, पैठणी पल्लू दिलेला आहे. एक साडी उघडून दाखवूया आपण. बघा अशा प्रकारे पल्लू वेगवेगळा असणार आहे प्रत्येकाचा. बघा एकदम सुरेख बघा मोराचा पल्लू आणि इतके सुंदर कलर रेंज तुम्हाला इथं उपलब्ध असणार आहेत. फक्त आणि फक्त 890 ला पटोला पैठणी.
हे बघा, हे वलकलम सिल्क मध्ये एम्बॉस काम केलेलं आहे. साडी बघा तुम्ही, एकदम भारी आहे.
वाव, भरपल्लू साडी आहे आणि यावर एम्बॉस डिझाईन तुम्हाला दिसून येईल.
भरपल्लू साडी आहे आणि सगळे पेस्टल कलर येणार आहे.
वाव, रेंज काय असणार आहे सर याची?
हे फक्त 1500 रुपयाला जोडीमध्ये.
1500 ला जोडी. वा, एकदम बनारसी सारखा पॅटर्न दिसतो पण वलकलम सिल्क आहे. पूर्ण पेस्टल कलर आहेत बघा, आईस्क्रीम कलर, सुंदर बुट्ट्यांची आणि एम्बॉस मध्ये डिझाईन असलेली ही साडी नक्कीच सुरेख आहे आणि लग्न सराईसाठी स्पेशल आहे.
तुम्हाला बोललं होतं मॅडम मी आधी सगळे न्यू पॅटर्न दाखवणार आहे. आता न्यू पॅटर्न आलाय सतरानी सिल्क. ही सतरानी सिल्क मॅडम 1500 रुपयाची आहे, फक्त ऑफर मध्ये 780 रुपयाला.
780.
780 रुपयाला फक्त.
वाव, सुंदर साडी आहे. वा, एक नंबर. आणि याला तुम्हाला असं बुट्ट्यांचं ब्लाऊज येणार आहे, एम्बॉस आणि बुट्टे, पूर्ण भरलेला साडी असणार आहे. वेल डिझाईन आहे, भरपल्लू साडी आहे. कलर रेंज बघा, आपल्याकडे साधारण 10 ते 11 ते 12 कलर आहेत यामध्ये. कलर रेंज खूप सुरेख आहे. सेल्फ मध्ये साडी असली तरी दिसायला एकदम सुरेख दिसणार आहे बघा. खास लग्न सराईसाठी सुंदर पॅटर्न आलेला आहे,
पॅटर्नचं नाव आहे सतरानी सिल्क.
सतराणी सिल्क आणि रेंज असणार आहे
1500ची आहे, फक्त 780 रुपयाला.
सिंगल.
द्वारकादास श्यामकुमार, के के मार्केट.
हा
हे बघा, बनारसी सिल्क मध्ये विथ सिरोक्षी पॅटर्न आहे.
वा, सिरोस्की पॅटर्न मध्ये. वा,
हे मार्केटमध्ये मॅडम तुम्हाला 2000 रुपये सुद्धा भेटणार आहे पॅटर्न. आपल्याकडे एकदम ऑफर मध्ये 1050 रुपये.
1050 ला सुंदर सिरोस्की वर्क मधली आपल्याकडं बनारसी पॅटर्न आहे, खास लग्न सराईसाठी.
हे मॅडम 20 एप्रिल पर्यंत तुम्हाला स्टॉक भेटणार आहे. नंतर तुम्ही एक महिन्यानंतर व्हिडिओ घेऊन आले तर पॅटर्न नाही भेटणार आहे. हे सांग बघा, हे लिमिटेड स्टॉक आहे.
तर तुम्हाला साडी आवडली असेल तर झटपट यायचंय, खरेदी करायचंय. ऑनलाईन डिलिव्हरी not available, तुम्हाला शॉपलाच यायचं आहे.